धीरेच्या बाबाला लय टेन्शन आहे, राख्या नाही खपून राहिल्या तर. मी विचारलं तर मला म्हणते खपन ना, आताच खपून जाईन काय, आणि लागन तर आता ते स्वतःच वेड्यावानी करून राहिले, टेन्शन घेऊन राहिले, खपते का नाही खपत. त्यालेच मोठी घाई येऊन गेले, खपन आज आहे उद्या आहे परवा आहे आणि नंतर बी घेतेतच लोक, खपते. पण त्याला धीर नाही बापा, चिंता करून राहिले. मी करतो काहीतरी त्याच्यासाठी, का असं काहीतरी जुगाड लावतो का राख्या खपल्या पाहिजे त्याच्यात. 2 दिवसात पुरा माल फसत. चल दुकानात जातो पहिले, त्याला घरी पाठवतो जेवाले. आता बाईले देतो सांगून बापा दुकानात चालली म्हणून, ना त्या मला शोधत बसतील कुठं गेली कुठं गेली. आता बाई, आता बाई.
काय हो, काय म्हणता?
मी दुकानात चालली आता बाई, मला शोधू नका, नाही तर बस इथं पाहत राहा इकडे तिकडे कुठं गेली कुठं गेली. दुकानात चालली मी.
आताच तर आलो आपण दुकानातून, आता कायले चालली आता दुकानात? आता धाव धाव आता दुकानातच जाशील का आता? आता नको जाऊ दुकानात. आहे ना मदन आहे, बल्ली आहे ना दोघं जण.
आता बाई हे कनी लय चिंता करून राहिले, राखी नाही खपून राहिली तर. काल राख्या नाही खपल्या ना तर लय चिंता करत होते रातभर, बरोबर त्याला झोप नाही लागली आणि सकाळी कनी बरोबर नाश्ता बी नाही केला त्यानं, तर त्याले मी जेवायला पाठवतो घरी. मी थांबतो जराशी दुकानात, पाहतो जरासं मान काही होत असन तर.
हो जाय, त्याले पाठव, त्याले पाठव जेवाले. आणि तू आणि काय होईन, तू काय करशील? हा तू काय करशील? तू काय जबरदस्तीने लोकांच्या हातावर टिकवतो का राख्या?
नाही नाही, जबरदस्तीनं कसं पैसे तर देतील का मग जबरदस्तीनं हातावर टिकून द्यायच्या तर जबरदस्तीनं की नाही. मी लावतो काहीतरी आयडिया लावतो मी काहीतरी. बरं मी त्याले पाठवतो जेवायला, हं त्याले वाढून दे जा, मी थांबतो तोपर्यंत दुकानात.
हो जाय जाय, दे पाठवून त्याला जेवाले, तसा जेवाचा टाइम झाला. आणि बल्लीले पाठवून देतो का मग? त्याला पाठवून दे संग, मग दोघं जेवून घेते, तू थांब दुकानात.
हो आता बाई ठीक आहे, मी पाठवतो दोघाले बी जेवायला.
तशी कारनामे करत राहते आणि काहीच काही बोलत राहते, पण नवऱ्याचं दुःख समजते बाई हिले. तेवढंच ठीक बापा, तेवढंच चांगलं मले का त्याचं दुःख तिले समजते.
आता काय आली तू अजून दुकानात? काय काम आहे आता दुकानात तू? हं? आता सकाळीच तर आली होती दुकानात, आता अजून काय आली?
जेवाचा टाइम झाला, जा ना तुम्ही जेवायला, जेवून येऊन जा तुम्ही, तोपर्यंत मी थांबतो ना दुकानात. जा तुम्ही जेवायला जा.
भूक नाही लागली मला आता, मी 1 वाजता येईन, मी दुकान बंद करून मग जेवून घेईन. जाय तू आता घरी.
जेवून घ्या हो, तुम्ही नाश्ता बी बरोबर केला नाही सकाळी. काय चिंता करता, खपन नाही यार राख्या, काय राख्या खपाच्या चिंता करता, खपन नाही तर पुढच्या वर्षी खपन, काय एवढं चिंता करायचं? हं? काय रोडवर आहे काय का तुम्ही चिंता करून राहिले का नाही खपल्या राख्या तर बापा काय करून मी, बापा काय खाईन मी, काय चारण लेकरं बायकाले, असं आहे काय? आपलं सगळं बसलं बसलं आहे आपलं सगळं, नाही बी खपल्या राख्या तर चालते. हं? तुम्ही काय लय चिंता करता, जा तुम्ही मस्त आरामानं जेवून या तुम्ही जा. आत्याबाईला सांगून आले मी, वाढून देईन तुम्हाला आत्याबाई. जा मस्त जेवून या, जा बरं जेवून या मस्त जा, मी बसतो तोपर्यंत दुकानात.
राख्याची चिंता नाही मला, खपन आज नाही उद्या खपन, नाही तर पुढच्या वर्षी खपन. राख्याची चिंता आहे का मला? पण भूक नाही लागली ना मला. काल तुला समोर थोडासा सांगितलं होतं, तू तेच घेऊन बसली का? मी चिंता करतो, मी चिंता करतो. मी नाही करत चिंता, मी जाय तू घरी, मला भूक नाही, मी दुकान बंद झाल्यावर दुकान बंद करून येईन मी जेवायला. जा.
जा म्हणतो ना मी, जा म्हणतो ना, जा तुम्ही जेवून या म्हणतो ना, मी थांबतो ना इथं. जा जा पटकन जेवून या तुम्ही.
बरं बुवा ललिता ठीक आहे, तू काही ऐकशील नाही तर लय जिद्दी बायको आहे. येतो मी जेवण करून, थांबतो दुकानात तोपर्यंत. ग्राहक आले का बरोबर सामान देतो त्याला.
आणि राखी घेवाचं म्हणतो, द्या बा राखी.
तुम्ही चिंताच नको करा, तुम्ही आरामान जेवा, आराम करा आणि मग या मस्त. गेले ना घरी, आता पाहतो कशा खपत नाही राख्या आता.
अरे बल्ली, चाल जेवण करून येऊ. तू वहिनी थांबते तोपर्यंत दुकानात, चल.
नाही, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जेवण करून या. ते बातबंदी येतील, ते थांबते थोडेसे. मी किराणा दुकान पाहिन तर ते राख्याचं दुकान पाहतील. तुम्ही या जेवण करून, दोघं जण पाहिजे दुकानात जा, म्हणून तर मी आली ना.
बरं बरं ठीक आहे, येतो बा मी जेवण करून येतो, मग बल्ली चाललं जाईन.
बल्ली.
हो वहिनी साहेब, बोला ना.
बल्ली, आम्ही राख्या घेऊन गेलो तेव्हापासून खपल्या का एक बी डझन राख्या, सांगा मला.
नाही वहिनी साहेब, एक बी डझन राख्या नाही खपल्या, तुम्ही नेल्या त्याच.
हा हा, बरं. आणि किराणा?
किराणा खपला, किराणाले येतात चटक चुटक, 10 रुपयाचं, 15 रुपयाचं, 20 रुपयाचं असं नेतात.
बरं, असं आहे मग. नाही किराणा नेते आणि राख्या नाही नेत, असं आहे मग. नाही बल्ली, मी सांगतो तसं करा आता.
कसं वहिनी साहेब?
असं करा जेणेकरून किराणा नेणारे 10 रुपयाचा बी किराणा नेतील, 20 रुपयाचाही किराणा नेतील, तरी पण राख्या एक डझन नेतील. असं काही जुगाड लावतो आता मी, तुम्ही साथ द्या फक्त. हं?
ठीक आहे वहिनी साहेब, पण ते कसं?
पहा ना आता बल्ली कशी भीड लागते आता दुकानात. येतो मी हं, दुकानातून मी येतो मी हं.
काय करते रे बुवा आता वहिनी साहेब, अशी कोणती जादू करते का दुकानात भीड लागन म्हणते? काय माहित बुवा, वहिनी साहेबचं दिमाग एक वेगळंच चालते, दादाचं दिमाग नाही चाललं, ते वहिनी काय दिमाग लावून आता का दुकानात भीड लागून जाईन. पाहतो बा आता काय करते वहिनी साहेब तर.
हे पहा बल्ली, हे पहा, हे पोस्टर लावा आता आपल्या इथं मस्त टापवर आणि थोडस ओरडा.
हे काय लिहिलं वहिनी साहेब तुम्ही? कायचं पोस्टर वही आहे?
बल्ली, तुम्हाला वाचता नाही येत का? वाचून सांगा बरं काय लिहिलं मी याच्यावर, वाचा.
अरे बा, याच्यावर तुम्ही तर असं लिहिलं का, एक डझन राखीवर 1 किलो साखर, पत्ती, तेल फ्री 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 फ्री.
हा बरोबर बल्ली, एक डझन राखी घेतली की 1 किलो साखर, पत्ती, 10 रुपयावाला पुडा आणि 1 किलो तेल फ्री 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 फ्री, बस.
पण वहिनी साहेब, मदन भाऊ काय म्हणन मग, आपलं नुकसान नाही होईल का त्याच्यानं किराण्याचं? एक एक डझन राखी जाईन ते आपलं किराणा दुकानचं नुकसान होईल ना मग. राखीचा प्रॉफिट होईल तर किराण्याचं नुकसान होईल. हा मदन भाऊ बोलन ना वहिनी साहेब, मदन भाऊ बोलन.
काही नाही होत बल्ली, काही नुकसान नाही होत. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है, माहित आहे का तुम्हाला? अशा भक भक डझन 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 राख्या खपन ना, हा पुरा माल खाली होऊन जाईल. उद्या दुसरा माल आणा लागन तुमच्या मदन भाऊले. बल्ली घ्या आता हे पोस्टर घ्या आणि वर तर लावा एकदम टापवर आणि थोडस वरडून घ्या. या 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 या, फ्री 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 करा थोडस. मग तुम्ही राख्या द्या आणि मी इकडे मग ते तेल न साखर न पत्ती देतो.
खरंच वहिनी साहेब, तुम्ही म्हणाल तसं होईल, खपन पुऱ्या राख्या. मग राख्याचा जरासा भाव जास्त करा लागन मग.
चालते चालते, 5-10 रुपये जास्त कर बस.
बरं ठीक आहे, आणा वहिनी साहेब, द्या तो कागद देतो वरतं लावून.
घ्या, द्या वर तर लावून मस्त टापवर.
पायचा पायचा हा, पायचा आरामानं. हा बस बस बल्ली, जमलं, जास्त दूर नाही, बस तिथंच लावा.
आता ताई साहेब.
आता ओरडा जराशे, ओरडा जराशे.
या या या, फ्री फ्री फ्री, एक डझन राखीवर 1 किलो साखरपत्ती तेल free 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 free, एक डझन राखीवर 1 किलो साखरपत्ती तेल फ्री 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 फ्री.
अ काकू, अ ताई, या, एक डझन राखीवर 1 किलो तेल साखर फ्री.
या या ताई, या ताई, एक डझन राखी घ्या, 1 किलो तेल साखर पत्ती फ्री घ्या.
खरंच काय एक डझन राखी कितीची भेटते मग एक डझन राखी?
एक डझन राखी 160 रुपयाची, एक डझन राखी 160 रुपयाची आणि एक डझन राखीवर 1 किलो साखर, 10 रुपयाचा चहापत्ती पुडा आणि 1 किलो तेल फ्री.
साखर ते पत्ती फ्री येऊन राहिले, मग राखी घेणं परवडते मला. द्या मग मला एक डझन, मला एक डझन राखी द्या.
हा बल्ली, बांधा एक डझन राखी, मी तेल साखर पत्ती देतो.
ठीक आहे वहिनी साहेब.
घाई नाही, घाई नाही, शांतता राखा, शांतता राखा. लय माल आहे आपल्यापाशी, लय माल आहे आपल्यापाशी, सगळ्यालाच भेटन, घाई नको करा. बल्ली, लाईन लावल्याशिवाय कोणाला देऊ नको.
द्या ना बा आता मला, मी लावली ना लाईन, द्या आता मला एक डझन राखी आणि 1 किलो साखर ना 1 किलो तेल ना एक किलो पत्तीचा पुडा.
भेटन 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 दादा, भेटन, सगळ्याला भेटते, सगळ्याला भेटते. बांध बल्ली, एक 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 डझनचे पुढे बांध पहिले आणि मग सगळ्याला एकट्टे दे. मी इथं साखर तेल पत्ती टाकून ठेवतो, काढून ठेवतो.
बरं बरं ताई साहेब, थोडेसे थांबा सगळेजण, मी एक एक डझनच्या पुढे एक एक डझन पाहिजे का सगळ्याला, का दोन दोन डझन पाहिजे कोणाले?
मला द्यायचं 2 डझन, मी 2 डझन घे. मग 2 डझनवर 2 किलो साखर काय?
हो ताई, 2 डझनवर 2 किलो साखर, 2 किलो तेल आणि 2 पाकिट चहापत्ती.
मला दे जा मग 2 डझन राखी, तेवढ्या तर राख्या लागणच.
दोन दोन डझन, दोन दोन डझन बल्ली.
आता वहिनी करते बघ घोटाळा. मदन भाऊ तो बोलतेच मध्ये, काय करू मी फसलो बा. वहिनीचं ऐका लागते तिकडे, मदन भाऊचं बी ऐका लागते. 2 डझनवर 2 किलो साखर कितीची होईल, 2 किलो तेल. बापरे, दुकानात तर लई गर्दी झाली. एवढी गर्दी कायची होय माहिती हे राख्यासाठी तर नसन. काय केलं ना ललितानं, काय एवढी गर्दी झाली दुकानात? काय झालं माहिती दुकानात, काय भेटून राहिलं असं? एवढी गर्दी तर आजपर्यंत नाही पाहिली मी दुकानात. लयच गर्दी झाली दुकानात. चल पटपट पटकन जाऊन पाहतो.
जा आता एक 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 निसता, दुसरी लाईन लागली, दुसऱ्याला चान्स द्या.
बोलली.
बल्ली ठीक आहे आता. आले का हो तुम्ही? बरं, जेवण करून आले तर आता मी चालली मी आता घरी. हा बल्ली, तुम्ही येऊन जाता जेवण करायला. हा.
हो ताई साहेब, हो ठीक आहे, जा तुम्ही. बोलली, एवढी भीड कशी दुकानात? आजपर्यंत मी एवढी भीड नाही पाहिली दुकानात. आज एवढी भीड कशी लागली दुकानात? हं? कायच्यासाठी भीड होती? किराणा दुकान, किराणासाठी का आपल्या राखीसाठी? हं? मदन भाऊ, वहिनी साहेबांची आयडिया होय ते पावरतो.
हा, हे काय होय? एक डझन राखीवर 1 किलो साखर पत्ती तेल फ्री. काढ हे, काढ हे बल्ली, काढ हे पोस्टर काढ पटकन, काढ हे पोस्टर. काय समजते का नाही समजत? काही बुद्धी आहे का नाही आहे? हा, तुझ्या वहिनीला तर बुद्धी नाही आहे, पण तुला बुद्धी आहे का नाही आहे? वहिनी साहेबाला बोललो मी का मदन भाऊ कल्ला करतील, मदन भाऊ बोलतील. वहिनी साहेब म्हणे काही नाही होत म्हणे, राखी खपली पाहिजे म्हणे आपली म्हणे, राखी खपणं महत्वाचं आहे म्हणे. तर वहिनी साहेबांना जबरदस्ती मला लावायला लावलं आणि ओरडायला लावलं, म्हणून ही भीड झाली. अरे यार भगवान, किती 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 कस्टमर आले आतापर्यंत? मग राख्या घेतल्या का नाही घेतल्या? बाकी फ्रीज घेऊन गेले. 10 डझन राख्या खपल्या मदन भाऊ, 10 डझन राख्या आणि हर डझनवर 10 रुपये वाढून दिले, 160 रुपये डझनच्या राख्या दिल्या आणि 1 किलो तेल, 1 किलो साखर ना चहापत्ती पाकिट फ्री दिलं. मग तूच सांग आता बल्ली, परवडलं काय? परवडलं काय? नुकसान झालं का फायदा झाला सांग तू. मदन भाऊ, नुकसान बी झालं आणि फायदा बी झाला. किराणाचं नुकसान झालं ना राखीचा फायदा झाला. पण आपला रेग्युलर किराणा आहे बल्ली, रेग्युलर किराणा होय आपलं. हे राखी दुकान पण 4 दिवसाचं आहे, नाही बी खपल्या तरी चालत होतो, 2-4 डझन खपल्या असत्या तर चालत होतो. हं? आपल्या किराणा मालाचं काहून आपण नुकसान करू? काढ काढ लवकर, काढ ते पोस्टर काढ बा लवकर. भाऊ भाऊ, हे काय फ्री भेटून राहिलं काय? साखरपत्ती, चहापत्ती, तेल फ्री एक डझन राखीवर. द्या मला 2 डझन राख्या, द्या मला 2 डझन राख्या. ऑफर संपली, ऑफर संपली भाऊ, संपली ऑफर. मर्यादित टाइम पर्यंतच होती ऑफर, फक्त 2 घंटे होती, संपली ऑफर आता. अत लेकाचं मी उशिरा चालू काय मग? हे लावून काय ठेवलं? काढून घ्या ना. अजून कोणी येईन त्याच्यापेक्षा बोलली काढ हे पोस्टर पटकन, आपल्याला नाही परवडत हे, काढ. काढतो मदन भाऊ, काढतो.
मला त्याचा 3 डझन राख्या, 3 डझनवर 3 किलो साखर चहापत्ती फ्री ना तेल.
नाही मॅडम, ऑफर संपली, ऑफर संपली. आता काही फ्री नाही, काही फ्री नाही. 150 रुपये डझनच्या राखी आहे, घ्या. चांगले राखी आहे एकदम, काही फ्री नाही भेटणार, संपलं, ऑफर संपली. 2च घंटे ऑफर होती.
मग कायले लावून ठेवलं ते? ते पोस्टर कायले लावून ठेवलं? मी त्या तिथून आली. हा, ते पोस्टर काढा मग ते नाही देत तर, फ्री नाही देत तर. फालतू लावून ठेवलं कस्टमर बोलावासाठी हे.
काढ काढ लवकर काढ.
खपल्या वा काही राख्या खपल्या का बस?
बापा आते बाई खपल्या. अरे बा, 15 डझन राख्या खपून आली मी आता. 15 डझन राख्या विकून आली मी. गर्दीच गर्दी आहे दुकानात, बंग गर्दी आहे दुकानात. हे आले तर मी आली मग इकडे. दोघं जण पाहिजे दुकानात.
अरे बापरे, आजपासून लागली का आता गर्दी? हो, आता उद्याचा दिवस गेला तर राखी आहे. आता बहिणी जाती ना आता माहेरी की राख्या घेऊन, तर गर्दी झाली असं. काल मदन असाच चिंता करी नाही.
काय तर करणं धरणं चिंता करणं फालतूची. आयडिया लावा लागते आता बाई. मी आयडिया लावली, आयडिया लावल्या बरोबर हा गर्दी वाढली दुकानात. तुम्ही पाहिलं असतं ना त्या बाई, तर आनंदानं तुमचे डोळे भरून आले असते.
हो काय? चांगलं बापा, चांगलं. असाच माल खपो बापा, त्याचा बी माल खपो.
ललिता, हे ललिता.
आता कायले आले हे घरी? दुकानात गर्दी आहे ना. कायले आले हो दुकानातून घरी? एवढी गर्दी आहे दुकानामध्ये, विका ना आता राख्या. हा, अन घरी कायले आले आता? जेवण करून गेले ना तुम्ही, मग घरी कायले आले आता? दोघं जण पाहिजे दुकानात, बल्ली एकटा करू नाही शकणार. हा, जा दुकानात.
ललिता, तुला गरजच काय होती जास्त हुशारी मारायची? गरजच काय होती तिथं? हं?
तर हुशारी नाही मारा लागत तर काय? तर धंद्यामध्ये हुशारीच मारा लागते, तेव्हा तर धंदा होते, तेव्हा माणूस टिकते मार्केटामध्ये. हा.
अशी हुशारी फालतूची, हा काहीतरी.
काय झालं मदन, काय केलंय ना?
आई, हिचं दिमाग काय माहित कुठं चालते आणि काय चालते आणि कशी काय करते. राख्या इकासाठी किराणा दुकान फुकट विकून राहिली, किराणा दुकानातलं सामान फुकट देऊन राहिली. हा, ते सामान काय फुकट आलं का आपल्यापाशी? ते तर पैशानं आलं का नाही? हा, फुकट देऊन राहिली सगळं सामान.
फुकट देऊन राहिली हवा? काऊन फुकट देऊन राहिली? मायगाचं येते ना बाई माल, फुकट काऊन देऊन राहिली?
फुकट नाही म्हणत त्याला आता बाई, यायले काय समजते? फ्री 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 देऊन राहिली. एक डझन राखीवर 1 किलो साखर नाही, 1 किलो तेल नाही, एक चापत्तीचं पाकिट फ्री देऊन राहिली. तर म्हणूनच ते चापत्तीसाठी फ्री भेटते म्हणूनच राख्या राख्या विकत घेतल्या ना लोकांना, आणि राखीवर एक डझन 10 रुपये वाढून बी घेतले मी मग.
ललिता, अक्कल नाही तुले तरी बी, तरी आपलं नुकसानच होऊन राहिलं ना. फायदा कुठं होऊन राहिला? प्रॉफिट कुठं दिसून राहिला? नुकसानच आहे ना.
नुकसान कायचं? आपल्या राख्या तर खपून राहिल्या का नाही? हा? राख्या खपत नाही म्हणून तुम्ही चिंता करत होते, तर मग राख्या तर खपून राहिल्या.
आणि तेल साखर पैशाने विकत आणलं, ते ते फ्री देऊन राहिली, ते ते गेलं असंच. ते नाही विकाव मग आता. आता राख्याच विकाव आता. नाही, तेल साखर फुकट वाटून द्या, जसं वावरात पिकलं आपल्या तेल साखर.
एवढं मोठं फ्री द्यावं लागते काय हो? 1 किलो तेल कितीचं होते आणि 1 किलो साखर कितीची होते बापा? हा, ते तर डबल फ्रीच चाललं ते. त्याच्यापेक्षा एखादा बिस्किटचा पुडा देऊन देते 5 रुपयाचा, ते तरी परवडलं असतं. पण ते राख्या विकत घेऊन राहिले लोक, पण ते तर डबल ना आपलं नुकसान होऊन राहिलं ना मग. कसं बिंदू ताई, डबल ना कसं नुकसान होऊन राहिलं? राख्या खपून राहिल्या ना, विकत जाऊन राहिल्या ना, 10 रुपये वाढून जाऊन राहिल्या ना. 1 किलो तेल कितीचं होते? 160 रुपयाचं. हं? आणि 1 किलो साखर होते 60 रुपयाची. किती चालले? आणि तू राख्या किती? एक डझन 160 रुपये. मग डबल नुकसान होऊन राहिलं ना इथं.
वहिनी, राहू द्या, काही समजू नका. हिले काहीच नाही समजत, हिले समज नाही नाही हिले.
हो, सारं समजते मला.
आता दुकानात येऊ नको आता, फालतूचा घोटाळा करतो. लोक मला दगड मारून लोक एक दिवस.
काही बी करा यायच्यासाठी नावच नाही.